नमस्कार, मी क्षितिजा आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक्स आणि तुमचे वेगवेगळ्या प्रश्नांचे उत्तर घेऊन मी हा जो व्हिडिओ आहे तर तो स्टार्ट करते. तर मी लास्ट दोन व्हिडिओज अपलोड केले आहेत, खूप दिवसांनी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि तुमचे मला बरेच कमेंट्स आले की क्षितिजा, तुझं वजन खूप कमी झालं आहे, तुझी तब्येत बारीक झाली आहे आणि तू ओके आहेस ना? तर असे मला बरेच तुमचे यूट्यूबच्या व्हिडिओलासुद्धा कमेंट्स आलेले आहेत, सोबतच मला पर्सनललासुद्धा मेसेजेस आलेले आहेत. सगळ्यात पहिला सगळ्यांना खूप खूप thank you, तुम्ही जी काळजी करताय, जे विचारपूस करताय तर त्याच्याबद्दल. त्यामुळे खरंच मला यूट्यूब जी आहे तर ती आपली स्वतःची फॅमिली आहे तर असं वाटतं आहे आणि माझ्या ज्या काही गोष्टी असतील, माझं जे काही नॉलेज असेल, एक्सपिरियन्स असेल, तर तो मी जास्तीत जास्त तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर येस, मी कम्प्लिटली फाईन आहे, ओके आहे, बट थोडंसं काम जे आहे तर ते या महिन्यामध्ये थोडंसं जास्त वाढलेलं आहे. दोन मुलांना घेऊन थोडंसं काम बॅलन्स करणं खूप जास्त हेक्टिक शेड्यूल जे आहे तर ते मी सध्या फॉलो करते. म्हणजे सकाळी लवकर आणि रात्री वेळाने, म्हणजे खूप कमी झोप होती आहे आणि त्यामुळे एकंदरीत जे शेड्यूल माझं झालेलं आहे तर ते खूप हेक्टिक झालं आहे आणि त्याच्यामुळेच I think तब्येत कमी झालेली आहे. सोबतच ज्या लोकांनी माझे जुने व्हिडिओज बघितले असतील तर त्या लोकांना माहिती असेल की माझी तब्येत ही मूळची मी बारीकच आहे. Just a second. थोडंसं म्हटलं तुमच्यासोबत गप्पा माराव्यात छान. दोघी पण झोपल्या होत्या, दोघी पण उठल्या. चला खाली, गेट उघडते, गेट उघडते, उठा उठा. छोटासा ब्रेक घेते आणि पुन्हा कंटिन्यू करते. तर ज्या लोकांनी माझे जुने व्हिडिओज बघितले असतील किंवा जे लोक मला ओळखतात तर त्या लोकांना माहिती असेल की माझी तब्येत पहिल्यापासूनच बारीक आहे. मी मूळची बारीकच आहे, बट प्रेग्नन्सीमध्ये वेट गेन होतो काही जणांचा, तर त्याच प्रकारे माझा पण झाला होता आणि राशी 10 महिन्याची झाल्यानंतर बॅक टू नॉर्मल आलेला आहे. कारण मला असं वाटतं की माझं वजन सेम राहणार आहे, कारण मी प्रचंड धावपळ करते आणि त्यामुळे मला असं नाही वाटत की कधीच लाईफमध्ये माझं जे वजन आहे किंवा मी जाड जे आहे तर ते होणार आहे आणि हेच माझं नॉर्मल वेट आहे. सोबतच तुमचा अजून एक प्रश्न होता, सेकंड क्वेश्चन, की ग्राफिक डिझायनिंगचे क्लासेस चालू आहेत की बंद आहेत? तर ग्राफिक डिझायनिंगचे क्लासेस चालू आहेत. आता सध्याच्या बॅचेस होतात त्या 1ची बॅच, 3ची बॅच आणि रात्री 8ची बॅच, तिन्ही बॅचेस चालू आहेत. बट नवीन बॅचची डेट अजून अनाऊन्स नाही केलेली, कारण आपली वेबसाईट झाल्यानंतरच नवीन बॅच आपण लॉन्च करणार आहोत. थोडीशी मी स्वतःला रेस्ट घेते आहे. इन्क्वायरीज येत आहेत भरपूर, तर त्यांना सेम सांगितलं जातं की बॅचची अजून डेट अनाऊन्स नाही झालेली. कोर्सबद्दल सगळी माहिती आपण देतो की कोर्समध्ये काय काय शिकवतो, ड्युरेशन वगैरे हे सगळं आपण सांगतो, बट बॅचची डेट अजून अनाऊन्स नाही झालेली, तर त्यामुळे सगळ्यांचे नंबर नोट करून ठेवलेले आहेत. डेट अनाऊन्स झाल्यानंतर लगेचच त्यांना नोटिफिकेशन जे आहे ती जाणार आहे. बॅचची डेट अनाऊन्स झाल्यानंतर इथे सुद्धा मी कम्युनिटीला पोस्ट करेन किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा सांगेन की कधी बॅच चालू होते. इंग्लिशचे क्लासेस चालू आहेत, इंग्लिशचे लेक्चर्स किंवा स्पोकनचे जे क्लासेस आहेत तर ते तुम्ही कधीही जॉईन करू शकता. ॲडमिशन्स ओपन आहेत आता सध्या. बेसिकचा पार्ट आहे, फ्रीच आहे. 1 जानेवारीपासून ॲडव्हान्स लेक्चर जे आहेत, लेवल 2 जे आहे, तर ते चालू होणार आहे. सोबतच तुमचा क्वेश्चन नंबर 3 असा होता की फॅमिली आणि करिअर बॅलन्स करायचं आहे, बट फॅमिलीचा सपोर्ट काहीच मिळत नाही, हजबंडचा सपोर्ट काहीच मिळत नाही आणि कसं मॅनेज करू आणि तू कसं करतेस? तर प्रत्येक ठिकाणी आपण <laughs> वेगवेगळ्या ठिकाणी ऐकतो की behind every successful women is a man किंवा फॅमिली, असं प्रत्येक ठिकाणी आपण ऐकतो. बट प्रत्येकाच्याच लाईफमध्ये या ज्या गोष्टी आहेत तर त्या पॉसिबल असतातच असं नाही. तर मी असे भरपूर लेडीज बघितलेले आहेत की ज्या स्वतः खडतर प्रवास करतात, स्ट्रगल करतात आणि स्वतः त्यांचं जे करिअर आहे तर ते सेट करतात. फॅमिलीचा, हजबंडचा कुठल्याच प्रकारचा कुठलाच सपोर्ट नसतो, फायनान्शियल नसतो, इमोशनल नसतो, मेंटल सपोर्ट नसतो, कुठलाच सपोर्ट नसतो. बट स्टील त्या त्यांच्या पायावरती उभे राहिलेले मी स्वतः बघितलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की नथिंग is impossible. प्रत्येक गोष्ट आपण विथ ऑर विदाऊट सपोर्ट करू शकतो. आणि थोडंसं लक्ष द्या की तुम्ही काय करू शकता, तुमचं आवड कशामध्ये, इंटरेस्ट कशामध्ये, तुम्हाला स्किल्स कोणते कोणते येत आहेत आणि मेजरली तुम्ही वर्क फ्रॉम होममध्ये काय करू शकताय. कारण प्रत्येक भरपूर लेडीजना असं वाटत असते की बाहेर जाऊन जॉब केल्यावरतीच आपलं करिअर जे आहे तर ते होणार आहे, बट असं काही नाही. सध्या तुम्ही फोनवरून सुद्धा तुमचं करिअर जे आहे तर ते करू शकताय. फक्त तुम्हाला टेक्नॉलॉजीची माहिती पाहिजे आणि टेक्नॉलॉजीची माहिती फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवरती मिळते, गुगलवरती मिळते, भरपूर सोर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर सोर्समधून इन्फॉर्मेशन घ्या, माहिती घ्या आणि स्किल्स वेगवेगळ्या शिकायला प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला वर्क फ्रॉम होममध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन्स मिळतात. सोबतच अजून एक मला सजेशन किंवा एक टिप द्यायची आहे की लेडीज म्हटल्यावरती आपण आपल्या घरच्या कामांमध्ये स्वतःला इतकं गुरफटून घेतो, इतकं आपण एंगेज होतो की आपल्याला स्वतःसाठी असेल किंवा आपल्या करिअरसाठी असेल तर वेळ मिळत नाही. तर तसं न करता घरची कामं जितक्या फास्ट तुम्ही करू शकताय तर तितक्या फास्ट करा. कारण मी माझ्या एका फ्रेंडच्या उदाहरणावरून तुम्हाला सांगते, मी तिचं नाव नाही सांगत, बट येस इन फॅक्ट आहे, म्हणजे फॅक्ट आहे ती ती तिच्या लाईफमध्ये ते आहे, तर ते म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण असं भरपूर जणांच्या लाईफमध्ये असेल. तर घरामध्ये वॉशिंग मशीन आहे बट स्टील हातानेच कपडे धुते. त्यानंतर मॉब्स आहेत, फ्लोअर क्लिनिंगसाठी मॉब्स आहेत, बट स्टील ती हातानेच फरशी पुसते. त्यामुळे प्रत्येक वेळेला तिला अर्धा तास एक तास तिचा एक्स्ट्रा जातो. आणि मला असं वाटतं की जर तो तिने इन्व्हेस्ट केला असता कुठल्या तरी स्किल शिकण्यामध्ये तर नक्कीच तिला त्याचा बेनिफिट झाला असता. त्यामुळे जर टेक्नॉलॉजी तुमच्याकडे असेल तर त्याचा उपयोग करा आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गोष्टी कशा तुम्ही करू शकताय तर ते थोडंसं प्रयत्न करा, ट्राय करा. कारण सध्या हेच आहे, कमी वेळेमध्ये जास्त, हे सगळीकडे आता सध्या याचीच डिमांड आहे, याचीच रिक्वायरमेंट आहे. आणि भरपूर असे वेबसाईट्स आहेत जे तुम्हाला वर्क फ्रॉम होमचे जॉब्स अवेलेबल करून देतात, बट थोडंसं तिथे तुम्हाला सर्च करायला लागणार आहे आणि थोडेसे स्किल्स जिथं तुम्हाला शिकायला लागणार आहेत आणि नक्कीच तुम्ही ते शिकायला पाहिजे. फक्त पेशंटली या फील्डमध्ये काम करायला पाहिजे. जे फील्ड तुम्ही चूज केलेलं आहे ना तर त्या फील्डमध्ये पेशंटली, म्हणजे एका महिन्यामध्ये काय रिझल्ट नाही मिळाला तर क्विट करतो असं काही नाही. मी माझं काम पहिलं काम 400 रुपयापासून चालू केलं होतं. 400 रुपये वरती साधारण मी एक महिना काम केलं. त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली मला वेगवेगळे क्लायंट्स जे आहेत ते मिळायला लागले. मग 400पासून मी 600 केलं, त्यानंतर 600पासून 800 केलं, 800पासून 1200, 1500, 2500, 3000.
तर हा माझा जो प्रवास होता तर तो एका महिन्याचा नव्हता किंवा एका वर्षाचा नव्हता, तर साधारण आता मला वाटतं 2019पासून 22, 23, 24 म्हणजे 5 वर्षाचा माझा हा प्रवास होता. 4000पासून 2500पर्यंत, याच्यावरती मी अजून नाही केलेले. तर बट स्टील मला सांगायचं आहे की मी पेशंटली या फील्डमध्ये थांबले, मी वाट बघितली, कारण मी तितके एफर्ट्स माझे घातले होते आणि त्याचमुळे या ज्या गोष्टी होत्या तर त्या माझ्यासाठी पॉसिबल झाल्या. कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. 2 दिवस काम करताय, 4 दिवस सुट्टी घेताय, तर हे नाही चालत. एक एक तास, एक जरी तास मिळतो ना दिवसातून, तर एक तास कम्प्लिटली युटिलाइज केला पाहिजे पर्टिक्युलरली त्या गोष्टीसाठी, तर नक्कीच पॉसिबल होईल. तर या प्रश्नांच्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जी की खूप स्वीट होती आजच्या दिवसामध्ये. तर आज आपले एक सबस्क्रायबर किंवा आपले एक स्टुडंट म्हणू शकता, ज्यांनी माझ्याकडे तिन्ही क्लासेस जॉईन केले होते, ग्राफिक डिझायनिंगचा, त्यानंतर यूट्यूबचा आणि त्याच्यानंतर इंग्लिशचा. तर त्या आज कोल्हापूरमध्ये आल्या होत्या, एक वेगळ्या कामानिमित्त आल्या होत्या. तर ते काम काय आज पॉसिबल झालं नाही, तर त्यांना मीच म्हटलं की घरी या, आज भेटूयात. तर त्यांना खूप आनंद झाला. त्या म्हटलं ॲक्च्युली मीच तुम्हाला विचारणार होते, पण कसं विचारू, तर त्यामुळे मी विचारलं नव्हतं आणि तुम्ही बोलवलं आणि त्यांना भारी वाटलं. आणि मग मी त्यांना लोकेशन वगैरे पाठवलं आणि त्या घरी आल्या. राशीला गिरीजाला त्यांनी ओळखलं, खाऊ पण घेऊन आल्या होत्या सोबतच. तर खूप छान वाटलं की ज्यावेळी आपले स्टुडंट्स असतील, आपली यूट्यूब फॅमिली असेल, तर एक छान असा बॉन्ड आपला त्यांच्यासोबत तयार झालेला असतो. आणि ज्यावेळी त्या प्रत्यक्ष आपल्याला भेटतात तर एक वेगळ्याच प्रकारची फिलिंग आपल्यामध्ये निर्माण होते, एक वेगळीच फॅमिली आपली तयार झालेली असते. तर नक्कीच मला खूप छान वाटलं. मी त्यांचा फोटो शेअर करते तुमच्यासोबत. माझ्यासाठी खूप छान असा मोमेंट होता तो. आणि मी पंढरपूरला गेले होते परवा, तर पंढरपूरमध्ये सुद्धा मला माझ्या एका स्टुडंटचा कंटिन्युअसली फोन येत होता, बट अनफॉर्च्युनेटली पंढरपूर दर्शनाला गेल्यानंतर मोबाईल फोन्स अलाउड नाही आहेत तिथं, त्यामुळे फोन माझा आत होता आणि मी कॉल रिसीव्ह नाही करू शकले. आणि नंतर मी आल्यावरती त्यांना कॉल बॅक केला. मला वाटलं काहीतरी म्हणजे कामानिमित्त असणार आहे वगैरे. तर मला किरण मॅडमांकडून समजलं की ॲक्च्युली त्या पंढरपूरच्याच होत्या आणि त्या घरी व्हिजिट करायला बोलवत होत्या. तर मला नंतर खूप वाईट वाटलं की यस, मी जर तिथं होते तर मी जाऊन यायला हवे होते. तर नंतर मी नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन तर नक्कीच मी त्यांच्याकडे जाऊन येईन. तर लास्ट वीकमध्ये अजून एका स्टुडंटचा कॉल आला होता आणि त्यांनी पण सेम सांगितलं आहे की त्या नेक्स्ट मंथमध्ये कोल्हापूर दर्शनाला येत आहेत, म्हणजे महालक्ष्मी, ज्योतिबा, पन्हाळा वगैरे हे सगळं इकडं गं. आणि त्यांनी सांगितलं की भेटायचं आहे. तर म्हटलं नक्की भेटूयात, तुम्ही ज्यावेळी याल तर मला नक्की यायच्या आधी मला सांगा, तर मी नक्कीच तसा प्लॅन करेन, आपण नक्कीच भेटूयात. तर जे प्रेम स्टुडंट्सकडून किंवा यूट्यूब फॅमिलीकडून मिळतं आहे, तर मी खरंच खूप स्वतःला, मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला चालू केलं, मी बोलायला चालू केलं, तर हिला जोरात रडायला येतं. मी बोलायला लागले ना की तिला रडायला येतं. बोलू बोलू का? मुद्दाम करतेस ना?
तर हे तर यूट्यूब फॅमिलीकडून असेल किंवा स्टुडंट्सकडून असेल, तर हे जे प्रेम मिळतं किंवा हे एक फॅमिलीवाली फिलिंग जी मिळते, तर खरंच मी खूप ग्रेटफुल समजते स्वतःला आणि खूप छान वाटतं मला. उठला पिल्लू? उठलायस? हां, उठलायस तू? हां, काय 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 बोललीस? काय दीदी? Good morning. Good morning नाही आता, गुड इव्हिनिंग आहे. Good evening, good evening. तिला 1 to 10 actually ती टीव्हीमध्ये सॉंग्स ऐकूनच शिकली आहे. माझे काही असे फारसे एफर्ट्स नाही आहेत. तर मी ज्यावेळी TV on करते तर त्यावेळी एज्युकेशनल जो काही कंटेंट आहे तर तो जास्तीत जास्त ती ॲब्झॉर्ब करतील, तर हाच प्रयत्न करते. तर पर्पजली आता ती अजून खूप लहान आहे, त्यामुळे पर्पजली शिकवणं किंवा तो वेळ देणं तर ते अजून तिला नाही जमत. तर असंच उठल्यावरती 1 to 10 म्हणायचं, म्हणजे जसं जसं तिला म्हणजे आवडतं तिला की 1 to 10 आपण म्हणतो तर. सॉरी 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 मेरी जान, सॉरी सॉरी म्हटलं ना मी, सॉरी सॉरी. बरं, 1 to 10 म्हण. 1 2 म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10.
हां हां हां. आज सॅटर्डे आहे, शनिवार आहे. आज आम्हाला क्लासला सुट्टी आहे, सगळे बॅचेस आज ऑफ असतात. तर मग म्हटलं की आज थोडंसं एक्स्ट्रा काहीतरी काम आपल्याकडून होतं आहे तर ते करायचं. जस्ट लॅपटॉप घेऊन बसले. आधी यांना खायला प्यायला घातलं आणि छान पोटभर खाऊ घातल्यानंतर मग थोडंसं माझं काम करत बसली आहे. आणि गिरीजा ॲक्टिव्ह असते, थोडंसं पसारा आहे, प्लीज तो इग्नोर करा. पण गिरीजा ॲक्टिव्ह असते निवांत, पण हिचं म्हणजे मी जे करते तर तेच तिला करायचं आहे. तर मग याच्यामध्ये आता मी प्रेझेंटेशन <laughs> बनवते, तर तिला कीपॅड यूज करायचं आहे. काय आलं? काय पाहिजे तुला? गेलो ते, गेलो गेलो ते आपण काय आणलेलं ते. वर्क फ्रॉम होम असं कधी कधी वाटतं की ऑफिस असतं तर किमान 6-7 तास ऑफिसमध्ये कंटिन्युअसली आपलं काम होतं. वर्क फ्रॉम होमचे खूप बेनिफिट्स आहेत, पण तितकेच वर्क फ्रॉम होमचे डिसॲडव्हान्टेजेस पण आहेत. जर छोटे बेबीज असतील तर हे असं असतं, कंटिन्युअसली तुम्हाला काही ना काहीतरी मधून प्रॉब्लेम्स येत असतात.
पण वर्क फ्रॉम होमचा एक बेनिफिट म्हणजे येस, ह्या ज्यावेळी झोपतात तर त्यावेळी मी काम करू शकते किंवा सकाळी लवकर उठून मी काम करू शकते. काही टाईम लिमिट आपल्याला नसतो, तर त्यामुळे मला वाटते कुठेतरी येस, वर्क फ्रॉम होमच बरं आहे. तर रविवारचा दिवस होता, डाळ भात कुकरला लावलेली, वरण फक्त फोडणी घालायचं बाकी होतं. तर 15 दिवसांपूर्वी मी कुक म्हणजेच मावशी ठेवल्या होत्या जेवण करण्यासाठी, ज्यांचं वय खूप कमी म्हणजेच 20 होतं. आणि येस, त्यांना काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स आले होते आणि मलासुद्धा कुकची गरज होती, तर त्यामुळे म्हटलं की येस, आपण ट्राय करूयात, तर म्हणून मी ठेवलं. तर 2 दिवस त्यांनी छान जेवण केलं, पण 2 दिवसांनंतर त्यांच्या घरच्या कंडिशन्स I don't know कशामुळे, बट भाजी करपायला लागली. त्यानंतर भाकरी गार पाण्याची केली, त्यामुळे काट जे आहेत तर ते असे वात्रट झाले. तर अशा भरपूर वेगवेगळ्या गोष्टी झाल्या आणि मग मी विचारच करत होते की जर आपण मावशी ठेवून जर जेवण करतो तर मग आपण असं जेवण जेवण्यात काही अर्थच नाही आहे. आणि मग मी त्यांना शनिवारी एक काम सांगितलं, तर त्या सरळ काम इन the sense kitchen कट्टा स्वच्छ करा म्हटलं, तर त्या म्हटल्या की हे माझं काम नाही आहे. तर एकतर मी त्यांना जितका डिझायर्ड होता तर त्याच्यापेक्षा जास्त पेमेंट दिला होता आणि त्या माझं काम नाही आहे म्हटल्यावरती म्हटलं की मला आधीच खूप संताप आला होता. मग मी त्यांना सरळ <laughs> म्हटलं की उद्यापासून येऊ नका. आणि मग काय, मग पुन्हा किचनची जबाबदारी माझ्यावरती आली. मग त्यानंतर संध्याकाळी भरपूर दिवस 15 दिवस मावशी होत्या, त्यामुळे आम्ही बाहेरचं काहीच जेवण ऑर्डर केलं नव्हतं. तर म्हटलं आज निवांत पनीर ऑर्डर करूया. तर पनीर ऑर्डर केलेलं, हे दुसऱ्या दिवशीचं रेकॉर्डिंग आहे. शिल्लक राहिलेलं पनीर मी खाते आहे नेक्स्ट डे म्हणजे संडेला. मला पनीर खूप आवडतं, सोबत मसालेदार पदार्थसुद्धा खूप आवडतात. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन आहे ना तर तीसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती तुम्हाला लगेचच येईल. तर सध्या मी चॅनल बॅक टू नॉर्मल केलेलं आहे, रेग्युलर तुम्हाला व्हिडिओज चॅनलवरती बघायला मिळतील. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा. Thank you so much. Bye.